नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बोरगावचा येथील युवा प्रगतशील शेतकरी ज्ञानेश्वर त्याजरा काळे यांच्या प्लॉटवरती आलेलो. हा जो प्लॉट आहे यांनी बियाण्यासाठी दिला होता, तीस गुंठे क्षेत्र इथं होतं आणि दोन महिन्यापूर्वीच काही शेतकऱ्यांनी यांच्याकडे बियाणं बुकिंग केलं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बियाणं जे आहे ते जास्त काळ तुमच्या क्षेत्रावरती न ठेवता ज्या शेतकऱ्यांनी आपण दिलेले त्यांना मोजून लगेच दिलं पाहिजेत, कारण की टेम्परेचरमुळे प्रॉब्लेम येत होता. आता यांनी जसं जमा करणं चालू आहे तसाच यांचा काटा आता चालू आहे. जे शेतकऱ्यांनी यांना बियाणं दिलं होतं तर ते देत आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या व्हिडिओत आपण सांगितलं होतं की रूट मित्र किट जे आहे ते तुम्ही पा-, हे जे बियाणं आहे दोनशे लिटर पाण्यात एकरी दहा लिटर, अ, दोनशे लिटर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दहा क्विंटल बियाणं तुम्हाला बुडून काढायचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता की जर कधी बियाणं आम्ही त्याच्यातून बुडून काढलं आणि स्टोअर केलं तर काही प्रॉब्लेम येईल का? तर मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही ही प्रॅक्टिस आजमावतोय. पहिले आम्ही केमिकलमधनं काढायचं आहे, पण मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांनी रूट मित्र किटचे अनुभव घेतले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं. भरपूरशा शेतकऱ्यांच्या, अ, शिफारस होती आणि आम्ही त्यांचे प्लॉटही बघितले. त्याच्यामध्ये खरंच बुरशीजन्य जे रोगाचा प्रादुर्भाव असतो, फंगल इन्फेक्शन जे असतं ते कमी प्रमाणात होतं. फ्युजिरियम वगैरे असतील किंवा कंद कूज वगैरे असतील तर त्या प्लॉटला कमी होतं. तर जर कधी शेतकरी मित्रांनो तुम्हाला बियाणं प्रक्रिया करायची असेल, तुम्ही जर कधी असं क्षेत्रावरनं बियाणं काढलं आणि ही माती स्वच्छ करून नंतरला तुम्ही जे तर बियाणं स्टोअर करणार आहे अशा ठिकाणी दोनशे लिटर पाणी घ्यायचं आहे. दहा क्विंटल बियाण्यासाठी दोनशे लिटर पाणी, त्याच्यामध्ये रूट मित्र किट एक त्याच्यात मिक्स करायचे आहे आणि जे बियाणं आहे तुम्हाला ते बुडून काढून आणि नंतरला तिथं स्टोअर करायचं आहे. काही प्रॉब्लेम होत नाही आहे, पाणी निथरून जातं नंतरला. आणि नंतरला बियाणं स्टोअर केल्यानंतर त्याच्यावरती जे आपण पोते टाकतो किंवा गोलपाट टाकतो, पोते अखंड न टाकता त्याला कापून घ्यायचं आणि असं आच्छादन लंब करायचं आहे. अखंड पोतं म्हणजे जाड होतं आणि पोतं फाडून टाकलं तर त्याचा तो पतला थर असतो. आणि पिचकरीचा जे आपला पंप असतो स्प्रे पंप, त्या स्प्रे स्प्रे पंपाच्या साहाय्याने त्याला अधूनमधून पाणी मारत राहायचं आहे, जेणेकरून ओलावा मेंटेन राहील. जास्तही पाणी न द्यायचं आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना आता पाणी पडल्यावर तरच लागवड करायची, तर त्याचा कालावधी खूप जास्त असतो. कारण की आता, अ, मार्च महिना चालू आहे, तुम्हाला साधारणतः दोन ते अडीच महिने ठेवायचा आहे आणि वरुण राजाची कृपा जर कधी वेळेवर नाही झाली तर तुमचा जो कालावधी तो मागे पुढे होऊ शकतो. तर अशा काळात तुम्हाला, अ, पाणी जे आहे ते फक्त ओल मेंटेन ठेवायचे, सुकू द्यायचं नाही त्याला आणि काहीही प्रॉब्लेम येत नाही शेतकरी मित्रांनो. भरपूरशा शेतकऱ्यांनी मागच्या तीन चार वर्षापासून ते करताय, बियाणं जे आहे ते बुडून, अ, ठेवून मग स्टोअर करताय. काही शेतकरी मध्यंतरी काळात करतात, एक दीड महिन्यानंतर पलटी मारल्यानंतर ते बियाणं ते स्टोअर करतात. आणि काही शेतकरी जे सुरुवातीपासून करतात, तर सुरुवातीपासून ज्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे त्यांना रिझल्ट अतिशय सुंदर आले, तुम्हीही करू शकता. आणि, अ, बियाणं, अ, काळजी काढताना हीच घ्यायची तुम्हाला. आता आपण बघू शकता माझ्यासोबत आता हे तीस गुंठे क्षेत्र आहे, याच्यावरती विविध प्रकारच्या बुरशा असतात आणि त्या मातीसोबत तुमच्या बियाण्याला येतात. आणि आपण जर कधी ते पाण्यातून, अ, बु-, निर्जंतुकी करून जर कधी करून स्टोअर केलं तर तुम्हालाही काही अडचणी येत नाही. आम्ही आता अनुभवलेला आहे, मागच्या तीन चार वर्षापासून हे आमचा अनुभव आहे, त्यातनं होतोय. भरपूरसे शेतकरी काय करतात की लोकल बुरशीनाशक वापरतात. तर तुम्हाला अशा वेळेस आम्ही सांगू, जर कधी तुम्ही, अ, जैविक करत नसाल तर बुरशीनाशक जे आहे ते चांगल्याच ब्रँडेड कंपनीचे घ्या, लोकल कंपनीचे बुरशीनाशक वापरू नका. मागच्या वर्षी एक्स वाय झेड कंपनीचेही काही प्रॉब्लेम आले होते बुरशीनाशकला, आम्ही काही कोणाचं नाव रिव्हील करत नाही आणि त्याच्याशी आपला काहीही संबंध नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतो एवढं होईल तेवढं चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक वापरायचे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा काही त्रास होणार नाही आहे. आणि हो शेतकरी मित्रांनो, आज अठरा मार्च दोन हजार चोवीस आहे आणि आमच्याकडे बियाण्याचे भाव साधारणतः दहा हजार पाचशेपासून ते अकरा हजारापर्यंत आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मागे पुढे जे सौदे झाले होते किंवा जे ठरलं होतं त्याप्रमाणे ते देत आहे. आणि यावर्षी लागवड कशी असेल आणि त्याचे भाव कसे असेल, भरपूरशा शेतकऱ्यांनी मेसेज केले होते. तर शेतकरी मित्रांनो, लागवड तर यावर्षी वाढण्याचे चान्सेस जास्तीचे आहे, पण पुढच्या वर्षी वरुण राजाची कशी मेहरबानी राहील आणि पाणी पाऊस कसा असेल यावरती भाव ठरवले जातात. आतापासून अंदाज बांधणं योग्य नाही आहे, तरी पण अद्रक एकदम डाऊन होणार नाही. साधारणतः चार ते पाच हजार रुपये मार्केट भाव हा एक अंदाज आहे, कुठेही याला तुम्ही ग्राह्य धरू नका. एक चार पाच हजार रुपये मार्केट विकू शकता असा एक सगळ्यांचा अंदाज. आम्ही भरपूरशा व्यापाऱ्यांना, स्टॉकरना बोललो, जे अनुभवी शेतकरी यांच्यासोबत चर्चा करून हे आकडेवारी आम्ही सांगत असतो. हा फक्त एक आमचा अंदाज असतो आणि आम्ही आतापर्यंत भावाचे जे अंदाज दिलेले ते सगळे फक्त अंदाजवरूनच ठरवलेले आहे, त्याच्यामध्ये कुठेही आम्ही असं सांगितलं नव्हतं, पण आतापर्यंत ते खरे ठरत आहे आणि अंदाज कधी कमी मागं पुढं होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, बियाणं स्टोरेज करताना फक्त काळजी घ्यायची आहे की बियाण्याला कुठेही उष्णतेचं झळा लागता कामा नाही आहे, चांगली सावली तुम्हाला ठेवायची आहे. तुमच्याकडे जर कधी स्टोरेजला जर कधी चांगलं जागा नसेल तर ग्रीन नेट मारायचं आहे, जेणेकरून ऊन त्याच्यावर येणार नाही. आणि ग्रीन नेटवरती तुम्ही ऊसाचं पाचट असेल किंवा मक्काचा चारा वगैरे असेल किंवा बाजरी चारा असेल त्याच्यावरती तुम्हाला सावली प्रॉपर करायची आहे, जेणेकरून उष्णतेमुळे बियाणं तुमचं खराब होणार नाही आणि तुमच्या नुकसानाची पातळी कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे बियाण्याचे काय भाव चालू आहे आणि अद्रक चालू भाव दोन्हीचे काय चालू आहे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला आणखी काही मदत करू शकतो. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही आम्हाला सुझाव करायचा असेल किंवा तुम्हाला आम्हाला काही स शिफारस करायची असेल की हे तुम्ही ॲड करू शकता, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करा. आम्ही त्यावर विचार करून त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रामाणिक प्रयत्न करू. आणि बियाणं स्टोरेज करताना फक्त काळजी घ्या पुढच्या वर्षी, कारण की एवढ्या मागाचं बियाणं घ्यायचं आहे. बियाणं स्टोरेज करताना फक्त टेम्परेचरमध्ये किंवा उन्हाच्या झळायत राहणार नाही, चांगली सावली त्याला असावी आणि निर्जंतुकी करूनच करून तुम्ही त्याचा जो गंज आहे तो मारायचा आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.